मित्रांनो, आपल्या समोर आहे अ, जो ओला अड्डा गाजनवर होती आजची ही फाटी. अ, एक विशेष म्हणजे बॅनरवर जमलेली गाडी. अ, समोर बघू शकता तुम्ही पब्लिकचा भिताड, उजव्या साईडने पळणारा गरुड्या आणि आज त्याच्या पायऱ्यामध्ये होता इकडं नाशिक express सोन्या. तर ही जोडी मैदानात आलेली आहे, पण मित्रांनो काही कारणास्तव ही शर्यत कॅन्सल झालेली आहे. अ, गरुड्या आणि जी वरदान ही शर्यत होती ही काही कारणास्तव कॅन्सल झाली. ती कशामुळे कॅन्सल झाली ते आपण आता इथं महेश शेठ पाटील ताराली भिवंडीचे आणि धीरज अ, मुकदम हे दोन्ही गा- गरुड्याचे मालक आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे आणि लगेच तुम्हाला ही अपडेट आत्ताच लगेच पोहोचवतो मी. तर बघू शकता तुम्ही सोन्या पहिल्यांदाच, दादा पहिल्यांदाच पळणार असेल ना इकडं गरुडामध्ये पहिल्यांदाच.
गरुडामध्ये पाहिलं.
दादा आपली ओळख द्या पहिले.
मी सागरपूरकर, नाशिक.
नाशिक.
हम्म.
आणि दादा आज आपल्या नाशिकचा नाशिक express अ, ओळख ज्याची आहे सोन्या, तो गरुड्याच्या सोबत पळणार होता, तर संपूर्ण माहिती द्या ना सोन्याची आम्हाला.
हा. हो. हो.
सोन्याची माहिती द्या ना संपूर्ण.
सोन्या आम्ही तामिळनाडूवरून आणला होता आणि तिकडून आणला आणि चालू केला. बाकी मुंबईमध्ये दोन चार वेळेस पळालाय इथं पडलेकरांच्या इथं, आणि आता महेश शेटकडे आणलाय.
अ,
बाकी तिकडे आमच्या इकडे भरपूर पळालाय.
नाशिकमध्ये म्हणजे घोड्यामध्ये पळतोय का?
हो, घोड्यामध्ये.
तर घोड्यामध्ये तर एक नंबरलाच असेल तो.
हो, एक नंबरलाच घोड्यामध्ये.
घोड्यामध्ये किती शर्ती झाल्या आतापर्यंत त्याच्या?
घोड्यामध्ये भरपूर शर्यती झाल्या.
आणि बिंजोरमध्ये इकडे मुंबईला दो आणि नेहमी गुलालातच असतो.
भरपूर झाल्या मुंबईमध्ये पण. हो, गुलाला.
आणि हा पायरा कसा जुळून आला महेश शेठ आणि तुमचा?
महेश शेठ आणि आमचे मोठे बंधू, त्यांची मैत्री, त्यांनी जुळवला.
त्यांनी जुळवला.
हो.
अं, ना महेश शेठचं या क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे आणि काही पण अं, दरवेळेला ना त्यांच्या माध्यमातून एक नवीन खेळ बघायला मिळतोय.
हो हो, मोठं. हा हा.
आता त्यांचा गरुड्या खूप पळतोय, भले ते साईड चेंज करून सुद्धा त्याला पळवतात.
हो हो. हा.
अं, मला तर वाटतं ना मुंबईमध्ये एक असा अं, कमीच गाडा मालक आहेत आणि त्याच्यातच एक महेश शेठ आहे की आपल्या गरुड्याला नेहमी कुठल्या ना कुठल्या वेगवेगळ्या साईडनी पळवतो, एक पब्लिकचं मनोरंजन सुद्धा दाखवतो करून.
हम्म. हो हो. हो हो.
काय सांगाल त्यांच्याविषयी?
काय गरुड्या पण आमच्या गाडीतला, आम्ही म्हैसूर वासरांचा व्यापार करतो. आमच्या गाडीतलाच वासरू आहे. नाशिकला आम्ही विकला तर नाशिकवरून शेटने घेतला, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आम्हाला तिकडं पण घोड्यात भरपूर पळालाय तो.
आता मागं पण ना अं, गरुड्याची पण एक शर्यत झाली इथं लोणावळ्याला, सेकंड शर्यतीमध्ये, चकडी शर्यती, सेकंड शर्यती होती ना ते गाडा बस मालक आपला ड्रायव्हर बसायचा, त्याच्यामध्ये दोन नंबर आला गरुड्याचा.
हम्म. हा. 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 हा हा.
आणि हीच गाडी होती का तिथं?
हो हो. अं, नाही, ही नव्हती. हा, सोन्या नव्हता त्यावेळेस.
सोन्या नव्हता ना, अं, गरुड्याला दुसरा पैरा होता.
नाही. हो, दुसरा पायरा होता.
तर अभिमान होता असेल कारण तुमच्या नाशिकचा बैल,
हो, मग अभिमान तर आहेच, आमचाच बैल आहे तो.
अं, नाशिकची बैल ना खूप पळतात मुंबईमध्ये.
हो हो.
आणि नाशिकमध्ये चर्चा पण होत असेल त्यांची.
पब्लिकवर पण. हो हो भरपूर चर्चा आहे.
आणि नक्कीच तुमचं स्वागत सुद्धा आहे मुंबईमध्ये.
हो हो धन्यवाद.
आणि नेहमीप्रमाणे आज सुद्धा आपण एक बघूया, ही शर्यत झालेली आहे कॅन्सल आपली ग- वरदान आणि गरुडे होती ती, पण काही तुमच्या माध्यमातून दुसरा काही खेळ बघायला मिळतं का?
हां हां.
नक्कीच पब्लिकला एक अपेक्षा राहील, काय सांगाल?
चालेल चालेल. नाही, आता बघू ना आता काय होतं, सेट ठरवतो ते.
महेश शेट्टर आहेतच.
हो हो.
चालेल दादा, ही थोडीफार माहिती दिली, आपण नंतर पण बोलू तुमच्याशी.
चालेल चालेल.